पूजा खेडकर यांच्यावर आता लवकरच पुढील कारवाई होईल असे अधिकारी प्रशासनात गेले असते तर अनेकांचं करिअर उद्ध्वस्त झालं असतं, अशी प्रतिक्रिया आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी दिली आहे. कुंभार यांनी पूजा खेडकर प्रकरणाचा पहिल्यापासून पाठपुरावा करत त्याचा गैरप्रकार समोर आणला होता.
वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणाचा पाठपुरावा करणारे विजय कुंभार आपल्यासोबत आहेत. सुरुवातीपासून सर आपण पाहिलं की एक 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 असे धक्कादायक खुलासे होत गेले आणि आज अखेर बुडत्याचा पाय खोलात म्हणतात त्याप्रमाणे पूजा खेडकर यांचं करिअर संपुष्टात आलं इथपर्यंत आपण म्हणू शकतो. आजची ताजी अपडेट काय आहे?
आजची ताजी अपडेट म्हणजे यू पी एस सीने त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याचं ठरवलेलं आहे. तसं प्रेस रिलीज त्यांनी काढलेलं आहे आणि पुढे सिरीज ऑफ ॲक्शन म्हटलं आहे. म्हणजे त्यांनी जे काही खोटी सर्टिफिकेट्स दिली किंवा अटेम्प्ट जास्त दिले, नावं बदलली, या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारची कारवाई त्यांच्यावर आता होईल अशी शक्यता आहे. जास्त अटेम्प्ट मिळावेत, कारण प्रत्येक वेळा ज्यावेळेला तुम्ही प यू पी एस सीची परीक्षा देता तेव्हा मागे कुठले अटेम्प्ट केलेत का, त्यांना काय रद्द करण्यात आलं आहे का वगैरे त्याची चौकशी होते. ते लक्षात येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या नावामध्ये बदल केले आणि ती परीक्षा दिली. याला एक प्रकारचं फ्रॉड फ्रॉडच म्हणता येईल. असे अनेक प्रकारचे फ्रॉड त्यांनी केले आणि आता त्याचे परिणाम सगळ्यांच्या समोर आहेत. त्यांचं आता करिअर संपलेलंच आहे, परंतु इथून पुढे कुठलाही विद्यार्थी असं काही करायचं धाडस करेल असं आता वाटत नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.